आणि शिक्षण घेतल्यामुळं
तर काय सांगणार, आज देश देशभरामध्ये आरक्षण संदर्भामध्ये बंद पुकारलेला आहे, काय प्रतिक्रिया?
आता तर संविधान खरं धोक्यात आलं असं वाटतंय आणि जर प्रशासनाला, भारत सरकारला याची जाग आली नाही तर येणाऱ्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जे ठेकेदारी करणारे जज आहेत त्यांचे पुतळे जाळावे लागतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जाती जाती भांड जाती जातीमध्ये भांडण लावायचे, आरक्षणावर धोका निर्माण करायचा, हे जे गोरखधंदे सुरू केलेले आहेत सरकारने, हे तात्काळ बंद जर झाले नाही तर येणारा काळ हा हिंसेचा राहणार आहे, याची दखल भारत सरकारने घ्यावी अशी विनंती मी सरकारला करतो.
आज प्रत्येक संघटना रस्त्यावर आलेली आहे आरक्षण संदर्भामध्ये, पण सरकार काही अं, जागू जागे होईना, काय सांगणार?
सरकारला इशारा आहे या आंदोलनाच्या माध्यमातून, आम्ही संविधानवादी आहोत, संविधानाला मानणारे आहोत, मारणारे नाहीत, परंतु संविधान आमच्या बापाचं आहे, आम्हाला हातात घ्यायला लावू नका, हा इशारा आम्ही तुम्हाला देतो. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये पंतप्रधानापासून ते सर्वोच्च न्यायालयाच्या जजचे पुतळे आम्हाला जाळण्यासाठी प्रवृत्त काम प्रवृत्त करण्याचं काम सरकारने करू नये, हा इशारा त्यांनी घ्यावा आणि तात्काळ हे जे उपवर्गीकरणाचे जे गोरखधंदे आहेत ते बंद करावेत.
या आजच्या आंदोलनामध्ये अं, जनतेने काय प्रेरणा घ्यायला पाहिजे आणि सरकारला काय इच्छा आहे?
जनतेने प्रेरणा घेतलेली आहे, जनतेला कळालेलं आहे की हे जे षडयंत्र सुरू आहे, हे जाती जाती भांड जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम सुरू केलेलं आहे, आरक्षण संपवण्याचा धंदा सुरू आहे आणि जनतेच्या लक्षात आलं म्हणून हे सामान्य जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्यासोबत सर्व जातीपाती, सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे लोक आमच्या सोबत राहतील यासाठी आम्ही प्रयत्न करू.
बंदचा प्रतिसाद किती टक्के भेटलेला आहे या संदर्भात?
प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारची हुकुमशाही, दबंगशाही करायची नाही म्हणून आम्ही स्वतः जाऊन दुकानं बंद केलेले नाहीये. ज्यांना वाटतं की खरं अन्याय आहे त्यांनी स्वतःहून दुकानं बंद केलेले आहेत, त्यांनी रस्ते बंद केलेले आहेत.
भाऊ, काय सांगणार, आज भारतभर आंदोलन चालू आहे, आज भारत बंद पुकारलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे आपल्या?
सुप्रीम कोर्टाने आरक्षणाच्या वर्ग वर्गीकरण संदर्भामध्ये जो अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे त्या विरोधामध्ये आज संपूर्ण भारत बंदचा इशारा देण्यात आला आलेला होता आणि समस्त आंबेडकरी समाज या रस्त्यावरती उतरून या वर्गीकरणाच्या निर्णयाविरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम करत आहे. त्या निर्णयाच्या विरोधामध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला सर्वप्रथम Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देत आहे आणि केंद्र सरकारला आणि सुप्रीम कोर्टाला विचारत आहे की तुम्ही आरक्षण वर्गीकरणाचा जो निर्णय घेतलेला आहे तो कोणत्या कोणत्या अभ्यास करून त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. कारण एस सी एस टीला आरक्षण देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, जो समाज शैक्ष सामाजिकदृष्ट्या मागास आहे आणि जो समाज आर्थिकदृष्ट्या मागास आहे आणि ज्या समाजाला समाजामध्ये स्थान नाही अशा घटकांना न्याय मिळावा यासाठी आरक्षणामध्ये तरतूद केलेली होती. परंतु या सर्व तरतुदीला आणि राज्य घटनेच्या निर्णयाला पायदळी तुडवत सुप्रीम कोर्टाने जो अन्यायकारक निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या सर्वप्रथम तर विरोध सर्व आंबेडकरवादी संघटनेने रस्त्यावरती उतरून केलेलाच आहे. परंतु माझं केंद्र सरकार आणि राज्य सरकारला असं निवेदन आहे की ते हे अनुसूचित जाती जमातीवर क्रिमिनलची आट लावून सामाजिकदृष्ट्या अन्याय करत आहे. त्यांनी तो क्रिमिनलची आटीचा जो निर्णय आहे आणि वर्गीकरणाचा निर्णय आहे तो तात्काळ मागे घ्यावा, जेणेकर जेणेकरून या भारतामध्ये उद्रेक होणार नाही. कारण आंबेडकरी समाजामध्ये उद्रेकाची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे हा निर्णय जर तात्काळ मागे घेतला तर या देशामध्ये आणि या राज्यामध्ये शांतता प्रस्थापित राहील.